অঁ নি কাৰণে

आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ आणि आपल्या गावडीचे गावचे पाये राम आणि सर्व ग्रामस्थ आणि आपल्या गावचे कोरंदरचे माझे आमदार संजय जताप आणि टाका पुरणसरे परिवार हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहे तरी या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांवर आपली पूर्ण कृपा आहे आपल्या गावातले उत्तरोत्तम सगळं की होतच आहे आणि आपण सगळे उघड्या डोळ्यांनी पाहत आहोत तरी आपल्या ग्रामस्थांची आपल्या जगी प्रार्थना आहे की आपल्या देवाची जी जगेली ती आपल्या देवाला म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या सेवेसाठी दिलेली छत्रपती शाहू महाराजांनी कुणाला पुन्हा आपल्याला प्राप्त व्हावी ही ग्रामस्थांची इच्छा ही तळमळे तर त्या इच्छेला यश द्यावं आणि ग्रामस्थांच्या वतीने प्रार्थना करतो आणि गावातील प्रत्येक कुटुंबाला सुख समृद्धी ऐश्वर आरोग्य प्राप्त व्हावं दर्शनाचा सेवेचा नवीन सुरुवात केलाय याचा लाभ घडावा तसेच ग्रामस्थांनी आणखी एक इच्छा व्यक्त केली किंवा के प्रयत्न सुरू झालेले की आपण या ठिकाणी जे विराजमान दर रविवारी किंवा उत्सवाच्या वेळेस तर या ठिकाणी चांदीचा सिंहासन आपल्याला अर्पण करायची ग्रामस्थांची इच्छा आहे तर ती पण ग्रामस्थांची इच्छा यश यावं अशी तुमच्याकडे ग्रामस्थांच्या वतीने प्रार्थना करतो त्या ठिकाणी सासवड गावचे ग्रामदैवत आणि सर्वांचे श्रद्धास्थान काळरोनाथ मंदिर मंदिरामध्ये कागरोनाथ मंडळ ट्रस्टच्या वतीने विविध उपक्रम सुरू करत असताना चालू वर्षी आपण सर्वजण गावामध्ये दिवाळी मोठ्या प्रमाणात साजरी करतो परंतु देवाच्या दारात सुद्धा दिवाळी साजरी झाली पाहिजे म्हणून या दृष्टीने कागरोनाथ मंडळ ट्रस्टने पुरंदर हवेलीचे माजी आमदार आदरणीय संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली त्याप्रमाणे ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर सन्मान्य रमेश वामनराव जगताप कारभारी उपाध्यक्ष पांडुरंग वसंतराव भोंगळे त्याचप्रमाणे चैत्री उत्सव समितीचे अध्यक्ष रवींद्र क्षीरसागर आणि उपाध्यक्ष प्रकाश बोगटराव जागताप या सर्वांच्या बरोबरच ट्रस्टचे जे संपूर्ण विश्वस्त मंडळ आहे त्या विश्वस्त मंडळाबरोबर या ठिकाणी पुरंदरे काका यांचं संपूर्ण अधिष्ठान या ठिकाणी आहे त्याचप्रमाणे गावचे पाटील संग्राम भिकाजी जागताप यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज आपण छप्पन्न भोग या ठिकाणी देवाला अर्पण करण्याचा संकल्प या वर्षीपासून सुरू केला आहे त्याला अतिशय उत्तम प्रतिसाद ग्रामस्थांनी दिला ट्रस्टच्या कुठल्याही आर्थिक ह्याच्यामधून बोर बोजा न पडता या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने दे भक्तांनी अनेकांनी या ठिकाणी वर्गणी स्वरूपात मदत केलेली आहे दे की देवाला चांगल्या प्रकारचा भोग लावा नाथसाहेबांची कृपा ग्रामावर कायम राहावी आणि ही परंपरा या वर, या वर्षीच्या दिवाळीपासून आपण सुरू करत आहोत त्याला चांगला उत्तम प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे ग्रामस्थांचे मी कालभरनाथ मंडळ ट्रस्टच्या वतीने खऱ्या अर्थानं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपण आपण सर्वजण हिरहिरी अशा सुरू केलेल्या उपक्रमामध्ये निश्चितपणे शंभर टक्के पासून भाग नव्हत होता त्यामुळे देवस्थानला कुठल्याही उपक्रमामध्ये आजपर्यंत अपेक्षा दिली आहे काकांनी उल्लेख केला की त्या ठिकाणी यावर्षी चांदीचं चांदीचं सिंहासन करण्याचा संकल्प केला तो सुद्धा चांगला उपक्रम आहे आपला या ठिकाणी जी उत्सव मूर्ती आहे त्या उत्सव मूर्तीसाठी सोळा किलो चांदीचं आपण सिंहासन उभं करतोय त्याचं डिझाईन्स वगैरे प्राप्त झालेले आहेत येणाऱ्या एक दोन महिन्याच्या काळामध्ये ते सिंहासन सुद्धा निश्चितपणे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उभं राहत राहील आदरणीय संजय सरांनी सुचवल्याप्रमाणे त्या ठिकाणी आपल्या जे ट्रस्ट आहे त्यासाठी जवळपास दहा हजाराचं लाईट बिल महिना अखेरपर्यंत येत असतं त्याच्यामध्ये बचत व्हावी याकरता सोलर प्रोजेक्ट मोठा संजय सरांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी उभा राहतो असे वेगवेगळे उपक्रम आपण त्या ठिकाणी सुरू करतो वास्तविक मात्र सरांनी वेगवेगळ्या गोष्टी सुरू केल्या त्याच्यामध्ये आपला काल भैरव नावाचा अश्व त्या ठिकाणी देवाला अर्पण केला आणि एक उत्सवाला वेगळी परंपरा आणि झाडाली त्या ठिकाणी निर्माण केलेली आपण सर्वजण या उत्सवाच्या निमित्ताने आजच्या अन्नकोटाच्या निमित्ताने उपस्थित राहिला सर्व ग्रामस्थांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि असंच भरभरून तुमचा प्रतिसाद या ठिकाणी तुमचा मिळावा अशी काळ भरवणा वतीने विनंती करतो यानंतर पुरंदरवलीचे आदरणीय माझे आमदार संजय जगताप शुभेच्छा देतो दोन दोन शुभेच्छा काळभैरनाथ त्या मंदिरामध्ये आपण सर्वजण दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने नतमस्तक होण्यासाठी आलेलो आहोत आज या ठिकाणी आपल्या गावचे पाटील सांगली पाटील आहेत या ठिकाणी देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय रमेश रमेश भाऊ बामानव जागता देवस्थानचे उपाध्यक्ष आदरणीय पांडुरंग भाऊ बोंगळे त्याचप्रमाणे आदरणीय क्षीरसागर जी आपल्या हेचे आद्य चैत्री उत्सवाच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष बापू जगताप त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आदरणीय पुरंदरे काका असतील आपण सर्वच ग्रामस्थ सर्वांनी मोठ्या श्रद्धेने आणि भावनेने आत्ता या ठिकाणी भैरवकर काकांनी सांगितल्याप्रमाणे मोठ्या श्रद्धेने भावनेने न नवीन प्रथा परंपरा आजच्या पाडव्याच्या दिवसापासून त्या ठिकाणी सुरू केलेली आहे ते म्हणजे देवाला पाडव्याच्या दिवशी भोग चढवण्याचा उपक्रम त्या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने सुरू केलेला आहे आणि यावर्षी देवस्थान ट्रस्टने सुद्धा एक संपत संकल्प मांडलेला आहे की देव त्या सिंहासनावरती वि विराजमान होतो ते पूर्वपरंपरागत असलेलं लाकडाचं सिंहासन हे अकरा किलो चांदीच्या सिंहासनामध्ये रूपांतरित करायचे त्याच्यासाठी सुद्धा सर्व ग्रामस्थ पुढाकार त्या ठिकाणी घेत आहेत भक्तजन पुढाकार घेत आहेत तर ही संकल्पना भैरवनाथाच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी आणि आमचा सर्वात गावस्थांना पूर्णदर हवेली वाद्यांना त्या ठिकाणी की दिवाळी पाडवा त्याप्रमाणे पुढचं वर्ष सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा दावहित भरवणाचे नगर नागरणात सांबरेचा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या श्रद्धास्थान असणाऱ्या शिखर शिंगणापूरला ही मानाची कावड आपली सासवडची पंचगृष्टीची जाते त्या कावडीचे महाराजांनी कावडे ही या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचाही आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे महादेवाच्या कृपेने आपल्या सगळ्याच गोष्टी आणि आपलं सासवड नगरी हे केवळ महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये दे एक नंबरच की नगरपालिका म्हणून त्या ठिकाणी ओळखली जाते त्या त्याआय कावडे महाराजांना या ठिकाणी दिवाळीच्या खूप मनापासून शुभेच्छा देतो आणखी वेगवेगळी संकल्पना राबवत असतात देवस्थान ट्रस्ट गावातल्या सगळ्या मंदिरांना त्या ठिकाणी एकत्रितपणे जोडण्याचं काम गेली जवळपास नऊ वर्ष प्रत्येक मंदिरावरती प्रत्येक सणाच्या दिवशी वर्षातून सहा वेळा त्या ठिकाणी नव्याने ध्वजरोहण करणं प्रत्येक मंदिराची आरास करणं त्या सगळ्या गोष्टी करताना याच्यासाठी सासवडकर ग्रामस्थ त्या सर्वच मंडळींना गावच्या पाटलांना पुरंदरे परिवाराला गावचे देवस्थानचे अध्यक्ष उपाध्यक्ष हो आपल्या चैत्री उत्सवचे अध्यक्ष उपाध्यक्ष हो सर्व कमिटीच्या पाठीही सगळ्याच संकल्पनेमध्ये पुढे राहतात आणि तुमच्या सर्व सासवडकरांच्यामुळे खरं म्हणजे ही संकल्पना पुढाकार घेते आणि खूप चांगल्या प्रकारचं आपल्या चैत्री उत्सवलाही महत्त्व लाभतं आहे यावर्षी दसऱ्याच्या लंगर तोडण्याच्या सुद्धा मला वाटते अभूतपूर्व गर्दी यावर्षी झाली होती आणि हाच उत्साह खरं म्हणजे देवस्थानच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना काम करता येईल तुम्ही पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो साहेबांच्या